महाराष्ट्र सरकारने पहिलीपासून हिंदी भाषा अनिवार्य असा GR आणला आणि वादाला तोंड फुटलं. यावर महाराष्ट्रातील सगळ्याच राजकीय पक्षांनी एकत्र येत आपला तीव्र विरोध दर्शवला. पण यावर काही चेहरे असेही समोर आले ज्यांचं असं म्हणणं होतं की हिंदी ही आपली राष्ट्रभाषा आहे आणि ती शिकायला हरकत काय, मुलं पहिलीपासून जर का हिंदी भाषा शिकतील तर पुढे जाऊन त्यांना याचा फायदा होईल असं त्यांचं मत होतं. नमस्कार, मी विशाल आणि आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयाबद्दल जो पिढ्यानपिढ्या रूढ झालेला आहे, तो म्हणजे हिंदी ही आपली राष्ट्रभाषा आहे. पण थांबा, हा केवळ एक प्रचार आहे की खरंच असं आहे? संविधान याबाबतीत काय सांगतं? देशाची रचना आणि जनता हे मानते का? आज या सगळ्याच विषयाबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत, कारण Vishay aaplach aahe. बरं, हिंदी ही आपली राष्ट्रभाषा का होऊ शकत नाही हे जर का आपल्याला पाहायचं असेल तर आपल्याला थोडंसं इतिहासात डोकवावं लागेल. सन 1918मध्ये गांधीजींनी एका हिंदी साहित्य संमेलनामध्ये हिंदीला राष्ट्रभाषा बनवण्याबाबत पहिल्यांदा उघडपणे समर्थन दिलं आणि इथून सुरू झाला हा संघर्ष. त्यानंतर 1920मध्ये काँग्रेसच्या एका अधिवेशनादरम्यान हिंदीला राष्ट्रभाषा बनवण्याबाबत आग्रह वाढू लागला. गांधीजींनी हिंदी प्रचार सभा स्थापन करून हिंदीचा प्रचार आणि प्रसार करण्यास सुरुवात केली. 1946 ते 49 या दरम्यान घटना समितीत यावरून तीव्र मतभेद झाले. दक्षिण भारतीय प्रतिनिधींनी हिंदीला राष्ट्रभाषा करण्यास तीव्र विरोध दर्शवला. त्यानंतर 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशाला संविधान प्राप्त झालं आणि संविधानाच्या अनुच्छेद 343 नुसार हिंदीला राजभाषा म्हणून मान्यता मिळाली. आणि त्याचबरोबर 1950 ते 1965 या 15 वर्षांच्या कालावधीसाठी इंग्रजीला हिंदीची सहाय्यक राजभाषा म्हणून मान्यता मिळाली. परंतु खरा संघर्ष सुरू होणार होता तो 1965 नंतर, कारण 1965 नंतर हिंदी ही एकमेव राजभाषा म्हणून राहणार होती आणि याचाच विरोध म्हणून दाक्षिणात्य राज्यांमध्ये असंख्य आंदोलने केली गेली, अनेकांचे बळी गेले. त्यामुळे त्यावेळी असलेले तत्कालीन पंतप्रधान लालबहादूर शास्त्रींना इंग्रजी ही सहाय्यक राजभाषा म्हणून मान्य करण्याची हमी द्यावी लागली आणि याचाच परिणाम म्हणून आज तागायत हिंदी ही राजभाषा आहे, राष्ट्रभाषा नाही. आणि हिंदी ही आपली राष्ट्रभाषा नाही याचे सगळ्यात महत्त्वाचे कारण म्हणजे संविधानात राष्ट्रभाषा हा शब्दच मुळात नाही. हो, बरोबर ऐकलं, संविधानात राष्ट्रभाषा हा शब्दच नाही. संविधानाच्या अनुच्छेद 343(1) नुसार संघाची राजभाषा हिंदी आणि लिपी ही नागरी असेल. पण राजभाषा आणि राष्ट्रभाषा यामध्ये मूलभूत फरक आहे. राष्ट्रभाषा म्हणजे कायद्याने संविधानाने मान्य केलेली देशात एकमेव बोलली जाणारी भाषा, तर राजभाषा म्हणजे शासकीय प्रशासकीय कामकाजासाठी तसेच व्यवहारासाठी मान्यता असलेली भाषा. तर हिंदी ही आपली राजभाषा आहे, राष्ट्रभाषा नाही, हे सर्वोच्च न्यायालयाने 2010 साली स्पष्ट केलं आहे. भारताच्या सांस्कृतिक रचनेमध्ये भाषावार प्रांतरचना सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावतं. 1956 पासून राज्य पुनर्रचना आयोगाने भाषेच्या आधारावर राज्यांची विभागणी करण्यासाठी सुरुवात केली. जसं महाराष्ट्रासाठी मराठी, पंजाबसाठी पंजाबी, गुजरातसाठी गुजराती. त्यामुळे ही विभागणीच सांगते की प्रत्येक राज्याला आपली स्वतःची एक वेगळी भाषा आहे, त्या भाषेची अस्मिता आहे आणि आपल्या राज्यकारभारामध्ये ती भाषा वापरण्याचा पुरेपूर हक्क आहे. शिवाय भारताच्या बहुतांश राज्यांमध्ये हिंदीला विरोध आहे. दक्षिण भारत, ईशान्य भारतामध्ये हिंदी नाकारली जाते. मुळात हिंदी ही सर्वाधिक उत्तर भारतात बोलली जाते. तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ यांसारख्या राज्यांमध्ये तर हिंदी बोललीच जात नाही.
1965मध्ये तामिळनाडूमध्ये जो संघर्ष उभा राहिला आणि जे लोकांचे बळी गेले, त्यामुळे हिंदी ही सर्वसामान्य सर्वच भारतीयांची भाषा नाही हे इतिहासाने स्पष्ट केलेलं आहे. कारण हिंदीबरोबरच भारतात असंख्य भाषा बोलल्या जातात, जसे मराठी, गुजराती, तमिळ, कन्नड, पंजाबी अशा अनेकविध भाषा मिळून आपला भारत बनला आहे. त्यामुळे केवळ बोलणाऱ्यांची संख्या जास्त हे निकष हिंदीला राष्ट्रभाषा म्हणून समजण्यासाठी अजिबात पुरेसे नाहीत. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील हिंदीला राष्ट्रभाषा बनवण्याच्या विरोधात होते. ते हिंदीच्या विरोधात जरी नसले तरी हिंदी ही देशावर थोपवलेली राष्ट्रभाषा बनू नये असे त्यांचे ठाम मत होते. राष्ट्रभाषा ठरवताना सर्व राज्यांच्या सर्व भाषिकांचा सन्मान व्हावा असा त्यांचा दृष्टिकोन होता. तर हिंदीला राष्ट्रभाषा म्हणून मान्यता मिळण्याअगोदर त्याची व्यापक सहमती आणि बहुभाषिकांच्या हिताचे रक्षण होण्याचे गरजेचे आहे असे त्यांनी मत मांडले. सध्या बहुतेक लोकांचा असा समज आहे की हिंदी ही आपली राष्ट्रभाषा आहे, परंतु त्यांचा हा समज पूर्णतः चुकीचा आहे. एखादी भाषा राष्ट्रभाषा म्हणून तेव्हा स्वीकारली जाते जेव्हा बहुतांश लोकांकडून ती स्वाभाविकपणे बोलली जाते. परंतु भारतात मात्र 44% लोक हिंदी बोलतात तर 56% लोक हे बहुभाषिक आहेत. मग हिंदी ही राष्ट्रभाषा असूच कशी शकते? प्रत्येक भाषेचं आपलं वेगळं एक सौंदर्य आहे. भाषा म्हणजे केवळ संवादाचं माध्यम नाही, तर भाषा म्हणजे इतिहास, अस्मिता आणि संस्कृतीची ओळख आहे. अशा वेळी एखादी भाषा इतर भाषांवर लादणं म्हणजे त्या भाषेचा इतिहास आणि संस्कृती पायदळी तुडवण्यासारखं आहे. बरं, संविधानाच्या अनुच्छेद 350A आणि 360B नुसार भाषिक अल्पसंख्याकांना त्यांच्या शिक्षणात मातृभाषेचा वापर करण्याचा अधिकार देतं. यावरून हेच सिद्ध होतं की भारतात तरी एकसंघ भाषिक धोरण शक्य नाही. जगाच्या अनेक देशांमध्ये केवळ एकच भाषा बोलली जाते, कारण तिथे सांस्कृतिक एकरूपता आहे. परंतु भारताचं असं नाही. भारताच्या विविध राज्यांमध्ये विविध भाषा बोलल्या जातात, त्यांचा वेगळा इतिहास आहे, वेगळी संस्कृती आहे, वेगळं व्याकरण आहे. त्यामुळे हिंदीला राष्ट्रभाषा म्हणून मान्य म्हणजे भारताच्या बहुभाषिक लोकशाहीचा अवमानच ठरेल. तसं पाहायला गेलं तर राष्ट्रभाषा लादण्याऐवजी सर्वच भाषांना समता आणि मान्यता देणं हेच भारताच्या युनिटी इन डायव्हर्सिटी या तत्वाशी संलग्न आहे. आणि संविधानसुद्धा हेच सांगतं की सर्व भाषांना आदर आणि सर्वसमावेशकता हवी. हिंदीचा सन्मान आहेच, परंतु हिंदी ही राष्ट्रभाषा नसून इतर 22 भाषांप्रमाणेच एक भाषा आहे जिला संविधानात राजभाषेचा दर्जा दिला गेलेला आहे. त्यामुळे हिंदी ही राष्ट्रभाषा नाही हेच यातून स्पष्ट होतं. तुम्हाला काय वाटतं, भारताची राष्ट्रभाषा कोणती असावी, हिंदी की कोणतीच नाही? तुमचं मत थोडंसं वेगळं असलं तरी चालेल, पण तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.